रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. एक ते तीस ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी तीनशे तेहतीस, काजू कतली पैठणी सहाशे त्र्याण्णव, गजलक्ष्मी पैठणी सातशे चोपन्न, राजहंस व कलांजली पैठणी सातशे सत्तेचाळीस, लिनन शर्ट तीनशे सत्याऐंशी, खादी शर्ट पीस दोनशे त्रेचाळीस आणि बॉईज शर्ट फक्त एकशे नव्याण्णव मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. करवीर तालुक्यातील कोथळी स्मशानभूमीला नवे रूप, महेश संकपाळ यांचा सामाजिक उपक्रम. करवीर तालुक्यातील कोथळी येथे गावच्या सामाजिक बांधिलकीचे प्रेरणादायी उदाहरण कोथळी गावात दिसून आले आहे. येथील समाजप्रिय कार्यकर्ते महेश बाबासो संकपाळ यांनी आपले वडील कैलासवासी बाबासो श्रीपती संकपाळ यांच्या स्मरणार्थ गावातील स्मशानभूमीचे सुशोभीकरण करून एक आदर्श निर्माण केला आहे. कोथळी तालुका करवीर येथील स्मशानभूमीमध्ये काही दुरावस्था व काही सेवा सुविधांचा अभाव होता. ही बाब लक्षात घेऊन समाजप्रिय समाजसेवक साई विल फर्मचे मालक महेश संकपाळ यांनी वडील कैलासवासी बाबासो श्रीपती संकपाळ यांच्या स्मरणार्थ आपल्या सामाजिक उपक्रमाअंतर्गत स्मशानभूमीत अग्निदाहिनी, लोकांसाठी बसण्याकरिता शेड, परिसराची स्वच्छता तसेच आवश्यक सेवा सुविधा उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत. मृत्यू हा जीवनाचा अंतिम सत्य असला तरी त्या ठिकाणीही मानवी सन्मान आणि सुव्यवस्था जपण्याचा संदेश महेश संकपाळ यांनी या कार्यातून दिला आहे. त्यांच्या या उपक्रमाने स्मशानभूमी ही समाजसेवेचे पवित्र स्थान ठरू शकते, हाही संदेश दिला आहे. या सुशोभीकरणाच्या लोकार्पण सोहळा गावातील आणि परिसरातील मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झाला. यावेळी सरपंच वैशाली पाटील, श्रीमती वत्सला संकपाळ, भोगावती साखर कारखान्याचे संचालक केरबा पाटील, सुनील आमते, जयदीप आमते, हरिभाऊ पाटील, दिलीप पाटील, उपसरपंच शरद पाटील, भरत आमते, कृष्णात मोरे, शिवाजी पाटील, नामदेव कांबळे, मोहन पाटील, विलास पाटील, अवधूत पाटील, एम आर पाटील, उत्तम पाटील, ग्रामपंचायत सदस्य, विविध संस्थांचे पदाधिकाऱ्यांसह ग्रामस्थ आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी तानाजी पोवार, करवीर, कोथळी.